जात आहे. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्था आज डीआरडीओच्या EOS-N1 या पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचं प्रक्षेपण करणार आहे. आंध्र प्रदेशात श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून सकाळी 10 वाजून 17 मिनिटांनी PSLV-C62 रॉकेटद्वारे हे प्रक्षेपण होईल. PSLVची ही 64वी मोहीम असून त्याद्वारे पृथ्वीवर बारीक नजर ठेवणाऱ्या डीआरडीओच्या EOS-N1 Anvesha या मुख्य उपग्रहासह जगातील विविध देशांचे अन्य 15 छोटे उपग्रह त्यांच्या त्यांच्या कक्षेत स्थापित केले जाणार आहेत. इस्रोची ही 9वी व्यावसायिक मोहीम आहे. या मोहिमेसाठी PSLVच्या खास DL या प्रकाराचा वापर केला जात आहे. या उड्डाणाचं खास वैशिष्ट्य म्हणजे यात स्पेनमधील एका स्टार्टअपच्या के किड कॅप्सूलची चाचणीही केली जाणार आहे. अंतराळातून पुन्हा पृथ्वीवर सुरक्षित परतण्याच्या तंत्रज्ञानाची चाचणी या माध्यमातून घेतली जाईल. भविष्यातल्या मोहिमांच्या दृष्टीनं ती महत्त्वाची ठरणार आहे. यानंतरच्या